Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. आमदार महेंद्र थोरवे अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण असं, पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ही त्यांची अडचण होणार आहे. निमित्त हे भावी खासदार म्हणून ज्यांनी आपली प्रतिमा निर्माण केली त्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम कोल्हापूर इथं पार पडत आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती विकासनामाला सूत्रांनी दिली आहे. कर्जत मतदारसंघात राजकीय अस्तित्व नसताना ज्यांच्यावर आरोप अनेकदा झाले, आश्वासनाचा पाऊस पडला, मात्र आश्वासन दिलेली ती कधीच पूर्ण झाली नाहीये. असे लोक जर शिवसेनेत घेतले तर भविष्यात महेंद्र थोरवे अडचणीत येणार हे मात्र नक्की. आपली राजकीय ताकद अस्तित्व नसताना कर्जत मतदारसंघात चुकीच्या पद्धतीनं अस्तित्व निर्माण करायचं आणि कर्जतकरांना फसवण्याचं काम करायचं, असे लोक जर शिवसेनेचे असतील तर याला दोषी नेमका कोणाचा, असाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. सेनेची महिला आघाडी सुद्धा आता आक्रमक होणार आहे. त्यामुळे भावी खासदार यांना घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांना आप्पांचं तिकीट कापायचंय का, हाही प्रश्न खूप महत्त्वाचा ठरतोय. त्यामुळे कर्जतच्या शिवसेनेमध्ये बोगस लोकांचा भरणा होणार हे मात्र नक्की. त्यामुळे कर्जत आमदार महेंद्र थोरवे स्वतः अडचणीत येणार आणि मुख्यमंत्र्यांनी अडचणीत आणणार हेही तितकंच खरंय. कारण मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत असा पक्षप्रवेश झाला तर भविष्यामध्ये मुख्यमंत्र्यांचे फोटो हे अनेक ठिकाणी व्हायरल होतील आणि त्याचा फटका अनेक ठिकाणी मुख्यमंत्र्यांना बसू शकतो. आमदार साहेब, असे लोक घेऊन तुमचा पक्ष काही वाढणार नाही. असे लोक केवळ आपल्या आजूबाजूला ठेवायचे असतात आणि जेव्हा वेळ येईल राजकारणात तेव्हाच त्यांचा उपयोग करायचा, अशी राजकीय खेळी खेळणं आवश्यक असतं. मात्र तुम्ही थेट त्यांचेच पक्षप्रवेश घ्यायचा घाट घातला हे मात्र चुकीचं आहे.